शेकडो एस टी कर्मचारी प्रवाशांची इमाने इतबारे सेवा करतात. मात्र अनेक प्रामाणिक वाहक चालक समाजाच्या नजरेतून दुर्लक्षित राहतात. मात्र panhala तालुक्यातील माळवाडी ग्रामपंचायतीनं एस टी चालक संदीप गायकवाड यांना ध्वज फडकवण्यासाठी आमंत्रित करून त्यांचा सन्मान केला. अशा प्रकारे एका एस टी चालकाचा सन्मान करून संवेदनशीलता जपणाऱ्या ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांचं ग्रामस्थांनी कौतुक केलंय. प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीदवाक्य घेऊन प्रवाशांची सेवा बजावणारे एस टी चालक आणि वाहक सणासुदीलाही घरी न राहता प्रवाशांच्या सेवेसाठी रस्त्यावर असतात. त्यामुळं त्यांनाही प्रजासत्ताक दिनासारख्या देशाच्या मोठ्या उत्सवात सहभागी करून घेता यावं या हेतूनं panhala तालुक्यातील माळवाडी गावच्या सरपंच अश्विनी खोत यांनी गावातील एस टी चालक संदीप गायकवाड यांच्या हस्ते ध्वज फडकवला आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं त्यांचा सन्मान करण्यात आला. एस टी चालकाच्या सन्मानानं समाजात एक वेगळा पायंडा पडल्याची प्रतिक्रिया ग्रामस्थांनी दिली. यावेळी सरपंच अश्विनी खोत, उपसरपंच सागर पाटील, अण्णासाहेब गायकवाड, महादेव चौगुले, रघुनाथ खोत, सागर गायकवाड, संतोष खोत यांच्यासह विद्यार्थी, पालक उपस्थित होते.